खेळायचं तर टॉपच्या टॉपमध्येच खेळायचं आणि दाखवून दिले तो पेडगावचा पराभवाचा बदला. त्या बकासूरवरती अन्याय केलेला पुसेगावकरांनी, पेडगावकरांनी, त्या प्रेक्षकांनी म्हणतोय मी. परंतु आज माळशिरसला असा पळाला तो जीवाचं रान करून आणि सगळ्यांना दाखवून दिलं या बैलगाडा क्षेत्रातला देव तोच आहे, तोच. बकासूरबद्दल बोलतोय पुणी. बकासूर चिक्या आज एक नंबरची गाडी पळाली. सबंध महाराष्ट्र खुश आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे या बैलगाडा क्षेत्रात आज सगळे रती महारथी सगळे टॉपचे होते, परंतु तो पराभव खूप जिव्हारी लागलेला बकासूरचा. ज्यावेळेस पब्लिकने ज्यावेळेस बकासूर पळत होता पेडगावच्या मैदानात, पब्लिकांनी खूप अन्याय केला गाडीवरती. नक्कीच त्या पराभवाचा बदला कुठेतरी मनामध्ये खंत होती की बकासूर नाही, बकासूर माळशिरसला घेल तो बदला, घेल तो बदला. नक्कीच तो बदला घेतला आणि बकासूर सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिले त्या बकासूरनं की तो खरंच या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे, देव देवच असतो. आणि त्या देवानं आज सगळ्या महाराष्ट्राच्या नजरा, हॅट्स ऑफ you Bakasur. काय बोलू त्या बकासूर बद्दल. आणि चिक्क्याला पण तेवढं श्रेय देतोय मी, कारण की चांगले पळाले बैल, सगळी मातबर होती. एक गाडी होती त्या मैदानामध्ये, घोटचा सर्जा आणि भुंगा, परंतु त्या गाडीचा गाडीला लागलेलं गटाला, त्याच्यामुळे गाडी प कमी पळाली थोडी. आणि मथुर पण चांगला पळाला, मथुर आणि शिरसवडीचे रायफल. खूप साऱ्या शुभेच्छा मी देतो सगळ्यांना. परंतु या बैलगाडा क्षेत्रातला देव ज्या बकासूर, त्या बकासूरनं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की तो खरंच या बैलगाडा क्षेत्रात मोठ्या मैदानात तो राहतोच. आणि उगीच त्याच्या नावावरती दहा वेळा हिंद केसरीचा किताब होता. सकाळी सांगितलेलं मी, तो अकरा वेळा हिंद केसरीच्या वाटचालीत निघालेला आहे आणि तो वाटचालीच्या दिशेने तो गेलाच आणि अकरा वेळा हिंद केसरी बकासूर झालेला आहे. बकासूर काय बोलू तो तुला तुला देवा, या बैलगाडा क्षेत्रातले एक काय शब्दच नाही त्या बकासूरबद्दल बोलण्यासाठी. खूप केलं, खूप. तू आज गुलाल घेतला, तू एक नंबर केला आज, खूप भारी वाटलं. I love you Bakasur.